नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
ते जात आहेत तिथं लोक त्यांना नाकारतायत, लोक प्रश्न करतायत आणि मग प्रश्न केल्यानंतर त्यांना उत्तर देता येत नाही, म्हणून कुठेतरी ते चिडायला लागलेत. आणि चिडत असताना कधी कधी म्हणतो ना आपण खरं बोलून जातो, ते बोलून गेले की तुतारी वाजवा. म्हणजे आता भाजपचाच उमेदवार जर म्हणत असेल की पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर दक्षिण या मतदारसंघामध्ये तुतारी वाजवा, तर तुतारी तर लोक वाजवणारच आहेत. तर दोन लाखाची लीड आता तीन लाखावर जाईल असं वाटायला लागलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये आपण
तो त्यांचा त्यांचा अंतर्गत विषय आहे, पण तिथे जे वातावरण आहे ते भाजपच्या विरोधात आहे. आणि भुजबळ साहेब एक मोठे नेते आहेत, त्यांना अंदाज नक्कीच आला असेल की तिथं जर ते उभे राहिले असते तर खूप मोठ्या फरकाने ते पडले असतील. आणि कुणीही तिथं उमेदवार उभा राहिला महायुतीकडनं तो शंभर टक्के पडणार आहे. आणि तिथं जो प्रचार मशाल आणि महाविकास आघाडीकडनं आत्तापर्यंत सुरू झालेला नाही तर झालेला आहे, तो खूप पुढे गेलेला आहे. त्याचा मोठा फटका हा महायुतीला नक्कीच पडेल आणि तिथं महाविकास आघाडीचा उमेदवार हे निवडून आलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर.